प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जाच्या संदर्भातली बातमी येते आणि आपण या निमित्तानं प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जाच्या संदर्भात सुनावणी सुरू झाल्याचा तपशील पाहतो आहोत. कोल्हापूरच्या न्यायालयामध्ये प्रशांत कोरटकर याच्या जामीन अर्जावर सुनावणी सुरू आहे. यामुळे प्रशांत कोरटकर याला तुरुंगातून सुटका होण्यास मदत मिळेल की पुन्हा एकदा त्याला तुरुंगातच राहण्याच्यासाठीचा आदेश प्राप्त होईल हे पाहणं लक्षवेधी ठरणार आहे. प्रशांत कोरटकर हा इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी न्यायालयाच्या आदेशानुसार तुरुंगात आहे. त्याला कोल्हापूरच्या न्यायालयानं आजपर्यंत कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला होता. दरम्यान कोरटकरच्याकडून पुन्हा एकदा जामिनाच्यासाठी अर्ज करण्यात आलेला आहे. यापूर्वी पोलिसांनी कोरटकरची 2 वेळा कोठडी मिळवली आहे. अमर पाटील आपल्या सोबत जोडले गेले आहेत कोल्हापुरातून. अमर, सर्वसाधारणपणे आणखी किती वेळात निकाल अपेक्षित आहे आणि आजची सुनावणी संपायला किती वेळ लागू शकतो?
सर, दोन्ही वकिलांनी युक्तिवाद केलेला आहे, त्याचबरोबर सरकारी वकिलांनी युक्तिवाद केलेला आहे आणि पोलिसांनी आपले म्हणणं मांडलेलं आहे. पोलिसांनी त्याला न्यायालयीन कोठडीत ठेवण्याची मागणी केलेली आहे, सरकारी वकिलांनी न्यायालयीन कोठडीत ठेवण्याची मागणी केलेली आहे, परंतु आरोपीचे वकील सौरभ घागे यांनी त्याला जामीन मिळावा यासाठी मागणी केलेली आहे. हा युक्तिवाद संपून एक तास झालेला आहे. त्यानंतर आता न्यायालयीन कामकाज सुरू झालेलं आहे. तर थोड्या वेळाने ज्या वेळा ह्या निकालाची प्रत द्यायचे वेळ त्यावेळा सांगितलं जाईल की जामीन फेटाळला किंवा जामीन राहिला. हे बघणं गरजेचं आहे.
ठीक आहे अमर, आपण या संपूर्ण न्यायालयीन प्रक्रियेकडे बारकाईनं लक्ष ठेवा, आपण परत भेटू.
कारण